हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. मी आशा करते की तुम्ही बऱ्याच असाल. आज व्हिडिओ काढायचं म्हणजे मी आज भाजीची रेसिपी दाखवणार आहे. घोसाळ्या घोसाळ्या भाजी रेसिपी हो का, बघितलं का? ह्याचं रेसिपी बनवणार आहे आणि व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा मित्रांनो. तर चला बनवूया रेसिपी. तर मित्रांनो, मी इकडं घोसाळ्या बारीक चिरून घेतलेला आहे, हे बघा. तर रेसिपी तयार करूया चला. इकडं गॅस चालू ठेव करते मी आणि गॅस बारीक ठेवते. आणि हे बघा मसाला, कोथिंबीर, लसूण, कढीपत्ता, जिरे, घरचे बनवलेलं म्हणजे मसाला वगैरे नसलं तरी पण चालतंय बघा मित्रांनो. इकडं कढई गरम झालेला आहे आणि ते तेल टाकलं, जिरे टाकलं, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर टाकलं आणि घोसाळा टाकलं, परतून घेत आहे. तुम्ही म्हणसाल तेल, लसूण, जिरे, कढीपत्ता घातलेलं दाखवलंच नाही, तसं नाही मित्रांनो. कारण सोम्या काय केलं, व्हिडिओ चालू असताना व्हिडिओ बंद करून पुन्हा नंतर चालू केले. मी असं का करायला म्हणून मी नंतर बघितलं आणि डायरेक्ट घोसाळ्या परत प परतत आहे तेच शूट केलेलं आहे. आणि इकडं मी घोसाळ्या अजून परतून घेत आहे, कारण किती परतल ना घोसाळा भाजी करण्यासाठी तेवढं छान टेस्ट लागतंय बघा. आणि परतत परततच आहे मी घोसाळा, कारण टेस्ट भारी येते ना, किती परतल भाजीला तेवढं टेस्ट येते, म्हणून मी अजून परतत आहे. आणि इथं मीठ घेत आहे हो का, माझं चवीनुसार मी मीठ घेतलं आहे, तुम्ही तुमच्या चवी चवीनुसार घेऊ शकता मित्रांनो. आणि अजून थोडं परतून घेते, कारण ते पाणी सुटतंय मीठ घातल्यावर. आणि पाणी आटल्यावर तिखट घालायचं. आणि मी दीड चमचा तिखट घातलेला आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता तिखट आणि मीठ. मी माझ्या चवीनुसार घातलेला आहे. आणि परतून घेते अजून एकदा हो का. आणि मी भाजीला तेल थोडंच घातलं आहे आणि तेल बघा किती सुटलं आहे तिखट मीठ घातल्यावर हो का, किती लालसर दिसायलाय, किती भारी कलर आलाय बघा भाजीला हो का. परतूनच घेत आहे मी अजून, कारण ते तिखट चांगलं प्रकार कलर सुटतंय म्हणून परतून घेत आहे. आणि इथं शेंगाकूट घेतलं भाजीला हो का, परतत आहे, शेंगाकूट घालून परतून घेत आहे भाजीला मी अजून एकदा हो का.
किती मस्तपैकी परतून घेत आहे मी. किती परताल तेवढं चव होत आहे बघा भाजीला. हो का, परतून घ्यायचं. तुम्ही पण ट्राय करा मित्रांनो तुमच्या घरात. अजून एकदा कूट घातलं, कमी आहे म्हणून मी अजून थोडं घालून घेतलं कूट भाजीला आणि परत परतून घेत आहे भाजीला. आणि तुम्ही पण ट्राय करा बघा मित्रांनो, भाजी एक नंबर लागते टेस्टला. आणि कलर बघा किती भारी सुटलाय भाजीला, दिसायला एवढं भारी दिसायला भाजी आणि टेस्ट किती भारी असेल हो मित्रांनो. हो का. आणि अजून थोडं कोथिंबीर घालून घेतलं वरचं आणि परत परतून घेते मी भाजीला. किती परतल ना भाजीला तेवढं टेस्ट लागतंय बघा हा भाजी. आणि दुसरं भाजीसारखं नाही हा भाजी, हा वेगळाच लागतंय टेस्टला, भारी लागतंय. मला तर खूप आवडतंय आणि माझ्या नवऱ्याला पण खूप आवडतं. इथं थोडं पाणी घालून घेते कारण खाली करपू नये, कूट वगैरे चिकटू नये म्हणून मी पाणी घालून घेत आहे. हो का. आणि परत परतून घेत आहे. आणि सौम्या जेवत नव्हती, ती आजार पडले म्हणून ती जेवली नव्हती. आणि हा भाजी केल्यावर ती जेवती म्हणून जेवायला बसली आणि हा भाजी जेवली बघा. ती जेवत नव्हती तरी पण जेवली हा भाजी, एवढं टेस्ट लागलं त्याला सौम्याला, काय सांगू नका. आणि अजून थोडं पाणी घालून घेते कारण खाली थोडं कूट सगळं असं चिटकून करपून जात होतं म्हणून मी अजून थोडं पाणी घालून घेतलं भाजीला आणि परत परतू लागलंय. हो का. आणि किती तेल सुटलंय बघा हो मित्रांनो, आहा भारी लागतंय हो टेस्टला. आणि तुम्ही पण एकदा ट्राय करा बघा मित्रांनो, नक्की ट्राय करा. आणि तुमच्या तोंडाला पाणी सुटतंय का नाही काय माहिती, माझ्या तोंडाला तर पाणी सुटायलंय. आणि पेट प्लेट झापलं मी भाजीवर कारण मऊ व्हावं भाजी म्हणून. आणि साईडला किती तेल सुटलंय बघा मित्रांनो. अरे बाप रे बाप, वा वा वा, भाजी लई टेस्ट झालंय आज माझ्या हातनं बघा मित्रांनो. हो का, किती तेल सुटलंय साईडला सगळं. हो का, मी थोडंच घातलं होतं तेल तरी पण किती तेल सुटलंय बघा भाजीला. भारी आज एकच नंबर झालाय बघा भाजी, दिसायला तर एक नंबर आहे, खायला किती चांगलं असेल, किती टेस्ट झालं असेल मित्रांनो. हो का, तुम्हाला कॅमेरा झूम करून दाखवत आहे भाजीला बघा. तुमच्या तोंडाला तर नक्कीच पाणी सुटलं असेल मित्रांनो, माझ्या तोंडाला सुटलंय, तुमच्या तोंडाला सोडायला काय हे आहे का बघा. किती भारी दिसायलाय भाजी, वा वा वा, अरे बापरे, घोसाळ्याची भाजी, घोसाळ्या, वा वा, भारी भाजी, भारी लागतंय हो टेस्टला. हां, तुम्ही पण एकदा करून खावा बघा मित्रांनो. बघा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो. Bye, take care.